नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
बघ काय टाकते घरी
आज काय बायकोनी धुणं दाणं सगळं काढलंय बाबा, गोधाड्यान गाधाड्यान कपडेन चोपडेन. का राजभाऊ निघालाय, पिशवी अडकिवली गाडीला, दवाखान्यात निघाला.
उद्या जेवण जेवण उद्या ऑपरेशन आहे म्हणल्यानंतर परत येईल का खायला?
हा
ऑपरेशनला उद्या घेतल्यावर
हा
रातच्या बारा वाजतापासून बंद असतं जेवण हे समजा.
हा
त्याच्यामुळं मग आज तिला खायचं होतं म्हणल्यानंतर काल तिनं फोन केलता ना पूनमला,
हम्म.
म्हणल्यानंतर मग जावं म्हणलं घेऊन. आता काल म्हणलं लावलं नाही तिनं, म्हणले जायचं.
तिला खाऊशी वाटली मेथीची भाजी, खरडा, परत खीर, परत रवा, गरा रवा.
हम्म गरा
ये ते आता आपण कसं आहे, आपण आपल्याकडं गावंढळ भाषेत गरा म्हणतो, हा रवा म्हणतात, शिरा म्हणतात.
हं रवा म्हणत्यात, शिरा म्हणत्यात. हा
तर राजभाऊ म्हणजे आता आवारता आवारता टाइम झाला ह्यो निघता करता.
झाला उशीर झाला पोरांचे
हा
ए धर हे.
लेकरांचे आंघोळी पांघोळी.
ए पोरा, ती टोपी अं, पोराची ही डोक्यात द्या.
हा
तर निघता करता टाइम झाला, ही काही निघाल्यात
गाड्या हे समजायचे आमचे कपडे इथं जायची त्या पिशवीत वाळल्या.
आता. तो का ती बा पोरगी तर मायरो तर ऐका ना,
हाय तिथं राहू दे, हाय
हाय ती हाय ती भरपूर घेतली.
मायरो ऐका ना, मायरो बी निघाली दवाखान्यात बघा आता.
मावशी टोपी घ्यायला का
अरे अंगाच्या डोक्यातली टोपडी हाय टोपी हो.
टोपी आहे का?
नाही तर टोपी द्या नुसती.
माझी चप्पल घालायला लागली.
अरे एका गाडीवर आता जाईन का एवढं सगळं?
जायचं आता दमा दमाने. आता लावलं होतं बघ म्हणलं
अय मायरू, अय मायरू, आपण जाऊ ना उद्या. उद्या जायचं ना मला दवाखान्यात. हो
उद्या त्याला येते तू बरं.
होय, आम्हाला यायचे ना उद्या. हा काय ऐका ना पोरगी तर काय करावं नेमका.
काय नाही, तिला जत्राला परत म्हणले का ना मला घेऊन चला, अजिबात आणू फिरू नका. येऊ दे, बसू दे इथं, वासवतात वासवत तिला निघाली सगळं.
नाही नाही, अरे आपण जाऊ ना उद्याच्याला, उद्या जाऊ ना का? अरे काय त्या दवाखान्यात तिथं मोकार दुखणी बाणी यायचा कार. हा
ए उलटा इतकं केली.
उलटी केली त्याने.
कसं ग मग नुसतं उलटी आली काय?
पुसा दे
आणि
काय का पोरग घेऊन चालला उगा हला हलवायची दवाखान्यात तिथं त्याची.
बघा की हिरोईन निघाली की.
असं झालेलं पण मोराचं लोक.
ऊन लागतंय.
उन्हाच्या कारातच निघालाय म्हणले हो, कसं काय करायचं.
आता उशीरच झाला उरकता उरकता, काय करायचं?
ओरडतोय.
माहेरू आपण उद्या जाऊ का? हा जा मग बस तिथं कुडकुडत मच्छर पिक्चर खात.
तिथं देतो एका पोस्टरला त्याला.
मच्छर चावत लागा लय संध्याकाळचे तिथं.
कसं
हा
तिकडं पोचताना
जा मग सावका जावं.
हम्म,
आणि जावं लागेल.
पाण्याची बाटली फिटली घेतली का संग?
आतूला टाटा करा माघारी येऊस तर उद्या यायची आतू. टाटा टाटा बाय बाय. आतू बघा सुद्धा इकडे.
हे आतीव हा तू बघा ना भी का नाही.
आतू बघा सुद्धा इकडे. टाटा टाटा.
त्या पोराचं तोंड हे कर,
काय
ऊन लागतंय तोंडावर का.
हम्म
असा धरला की उलट्या काढतोय. चला बस. तिला वाटतं की शॉपिंगला चाललोय आम्ही.
जत्राला चालला होय.
ठेवलाय लाड करून तिचा, मग ती बराबर कुठं निघाला की पळती माग.
बस की घरी तोपर्यंत सोडतो तुला मी.
तिकडे तिकडे पाय टाकून
हा,
अरे थांब, तसं बसता येईन का तुला? ए पिले पूनम धर ती पोरग दोन मिनिटं तिला बसून दे.
मी तर सारी भिजली.
निघाले बाबा दवाखान्यात लेकरं बाळ परपंच.
या उद्या
हा
उद्या या,
उद्या या तुम्ही.
हा उद्या.
उद्या या पण होता.
बघू सांगा,
जाऊ का?
डबरीला म्हणते बस घरी तर.
नक्की नाही माझं येईन म्हणून.
जाऊ का? दमा दमा जाऊ.
अहो तुम्ही नाही नाही म्हणता
हा
दामाने जा,
येतात.
आणि काय गाडी पितळू नका काय नका, उन्हाचा कार आहे आपलं, दमादमाने जावं, वाहन असतात.
नाही नाही, दमाने दमाने
हा लेकर बाळ आहे संग.
जाऊ का?
हम्म
येतो भावा बहिणीनं दवाखान्यात.
आता जवळ जवळ तरी आहे का पला आता?
हे सत्तर. अरे हवा कमी का रे? हवा हवाच टायर मध्ये.
लय कमी आहे का? लय कमी आहे का?
हा बघ ना हो किती चेपला टायर. अरे हवाच कमी आहे त्याच्यात.
हो आहे का पंक्चर झालं बघा.
अरे हो हवा किती कमी आहे त्याच्यात.
दमाने जा बाई.
अरे लय कमी आहे हवा.
हम्म मारतो जाताना.
चेक कर हवा.
जाऊ का
अरे ती मजा आणि मारणार का आता तू हवा?
ते हवा बुक दुपारची बंद असते.
पुढं?
बर बर जा दा म्हणे टच फिच झाले तर मोकार.
जाऊ का?
हा जाऊ द्या मग.
नाही, नवा टायर आहे त्याला. जाऊ का?
हम्म
पंक्चर बिंक्चर आहे बघा ना.
हवा नाही.
तर गेली राजभाऊन पिंकी दवाखान्यात गेल्यात. मायरू तर काय ऐकानात जायचं जायचंच म्हणती, पण तिथं काय आता उद्याच्याला म्हणतात ऑपरेशन आहे, मग काय सांगता येत नाही. आणि तसं तर दाजी आता दुवा काय
आता सगळ्या घरादाराने तिथं दवाखान्यात जाऊन जमतंय का?
आता नाही
सगळ्यालाच चला म्हणतात, सगळ्यालाच चला म्हणतात. असं घरदार जाऊन मी तर म्हणते त्या डॉक्टरला म्हणावं लागेल एक रूम देता का आम्हाला तुमची पेशंटची.
मस्त डायरेक्ट राहायला मग काय हे काय बा सगळे धु धुणं दाणं सगळं धुवून टाकलंय बायकोनी, सगळे गोधड्या चार पाच होत्या,
अहो माझं ही गळून गेलंय, मला आता हातच काम करा पण बळत चाललंय.
पोरी गेल्या सगळ्या शाळेत, तिन्ही गेल्या, एकीचं पेपर, दोन शाळेत, तालुक्याची जत्रा आहे. तुम्हाला दाखवतो गोधड्या सगळ्या धुवून टाकल्या पाच सहा सात आठ
अहो त्या सुद्धा धुल्या पाहिजे त्या ती काय त्या लय खराब झाले ते.
कोणच्या राहिलेले होय बघू नंतर आता ती सगळ्यात एखाद्या धुवायच्या म्हणल्यावर मग इथं मला एकतर जॅम झालंय. मी काय गेली मायरू, राजभाऊ गेला, पिंकी गेली, सगळे गेली, काय आता करमायचं नाही. हो हो गोदाड्या धुवून टाकल्यात, उन्हात टाकल्यात, दिसतात का माग? आयला वाऱ्याने सगळ्या आतमध्ये पळाल्या, काय पडल्या आतमध्ये. झालंय उरकत आलं बरं का धुणं, लय वाढ झालं, चाललंय तास झालं चाललंय धुवायचं काम. तास कसं दोन तास झालं असं धुवायचं काम चालू आहे. आता दाजीला कसं आहे, आज सुट्टी, उद्या सुट्टी, पर परवा दिवशी सुट्टी, जत्रेमुळं दोन दिवस दिली ना सुट्टी. आणि बुधवारची तर नेहमी म्हणजे डेली सुट्टीच असते ना आपल्याला.
तर राजभाऊ मला म्हणत होता दाजी चला आजच आमच्या बरोबरच चला. पण आता कसं आहे भावा ना बहीण, आता इथं म्हणजे सगळं रांकेला जाऊन म्हणजे लावूनच जावं लागतंय ना घरात. म्हणजे कसं आहे सामान सुमान काय लागतंय, भाजीपाला ही ती सगळं रेडी करून आता पुरी. आता राजभाऊ तर म्हणतोय दाजी तुम्ही चला ना तिला बी घ्या. आता दोघांनी तिथं जाऊन जमन का? हं? घरी लेकरं बाळ येतं, पेपर चालू येतं पुरीचं, दोन शाळेत जात्यात आणि मग दोघांनी तिकडे जायचं म्हणलं मग हिथं कोणी? हं? बरं पोरींना जर सुट्ट्या लागल्या असत्या ना, पेपर होऊन जर सुट्ट्या लागल्या असत्या तर मग भाग वेगळा होता, मग काय नव्हतं अडचण. पण त्याच्यामुळं एक माणूस इथं लागतंय ना. हं? चला जाऊन द्या. मी म्हणतो आता कसं आहे दाजीला आहे दोन दिवस सुट्टी म्हणून आता राजभाऊला म्हणलं आज काय मी येत नाही. आज कसं आहे आता तुमच्या पूनमताईला पहिले मग गा तालुक्याला इकडं तिकडं म्हणा गाडीवर जायची, काय लागन ती घेऊन यायची, पण सध्याच्याला काय ती परिस्थिती राहिली नाही ना. म्हणून मग दाजीला सगळं बाजार हाट कुठं दळणं ही ती घरात काय आहे नाही सगळं बघावं लागतंय ना, मग आणून द्यावं लागतं इथं. परत शिवाय कामाचं बघायचं, कामाला जावं लागतंय. म्हणून म्हणलं कसं आहे आजचे दिवस
अव तुम्हाला माहित आहे का, आख्या घरादाराने जर दवाखान्यात जर जाऊन बसलं ना तर अक्षरशः उपाशी मरायची बारी होईल. लेकरा बाळांना काय घालायचं माहित आहे का?
मग काय
आणि पैसा काय तिथं काय कमवाय नाही जायचं, कमवाय जायचं या. आणि सगळ्याच घरादाराने कुठं दवाखान्यात जाऊन बसते ती का?
आता गेले तर आता हाय दोघं जण पहिले योगितांना साडू आहे तिथं, परत आता दोघं ही गेले, राजभाऊ पिंकी गेली, आणि आम्ही दोघांनी परत तिथं जायचं म्हणल्यावर सहा सहा माणसाचं काय काम आहे बाबा तिथं? हां, एवढ्या माणसाचं काय काम आहे? आणि शिवाय तिथं राहायचं म्हणलं तर तुम्हाला माहिती आहे पदर सगळं खर्च
आणि इथं सगळं इकत आणायचंय. हा, आणि पैसा एवढा कुठून आणायचा?
इकत आहे, खाणं पिणं खर्च लय होतोय ना तिथं राहायला बी काय नाही पण खर्च
काय इथं तोंडाने बोलायचंय वय,
मग काय त्याच्यामुळंच आहे ना, त्याच्यामुळं बघू आता कसं आहे तुमच्या पूनमताईला नाही म्हणजे इथंच ठेवायचं.
तोंडाने बोललं काम झालं.
मीच उद्या आपलं जाईन. उद्या उद्या काय नक्की नाही सांगता येत ऑपरेशनचं. आता मागल्या वेळेस बी तशीच धावपळ झाली राजूभाऊची आणि दाजीची, गाय गडबडनी पाठ तिथून निघून गेलो. म्हणलं बाबा ऑपरेशन असन ऑपरेशन असन, आणि मग त्या दिवशी काय ऑपरेशन झालंच नाही. मग उगं धावपळ होती ना, म्हणून काय आहे आता उद्याच्याला आहे ना दाजी काय धावपळ करणार नाही, निवांत जाणार तिथं. ते बी राजूभाऊला फोन करून जाणार ऑपरेशन आहे का आज, तर धावपळीने जायचं, नाही तर मग निवांत जायचं. आता उद्याच्याला बुध मंगळवारी, उद्या दाजी तिथं मुक्काम ठोकणार, बुधवार सुट्टी असती दाजीला, बुधवारी बी तिथं राहणार. मी म्हणतो उद्या जरी नाही झालं ऑपरेशन तरी बुधवारी होईलच ना.
आहे का नाही? आणि मग आता आपल्याला बुधवारी सुट्टी, गुरुवारी तर आपल्याला कामाला जावंच लागणार, त्यात काही वादच नाही. जरी मी म्हणतो बुधवारी गुरुवारी जरी ऑपरेशन असलं तरी आपल्याला त्या ठिकाणी थांबता येणार नाही, कारण कामाला यावं लागणार आहे, आवक वाढत चालली कांद्याची, त्याच्यामुळं तिथं काय होतं धावपळ होती. आता जेवढं आपल्याला सासूबाईसाठी आपण करायचं तेवढंच आपल्या पद्धतीने आपण तर करणारच आहे, त्यात काय वाद नाही आहे. पण चला आजच म्हणतो राजभाऊ चला दाजी, पण म्हणलं थांब थांबू द्या आजच्या दिवशी, धरा आणखी लावू दे सगळं, मग बघू उद्याच्याला येतो म्हणलं मी, आहे का नाही. आधार म्हणजे तिथे एक आधार होतो, थांबलं तर मग काय वाटत नाही, एकामेकाला जोरदार असलं ना काय वाटत नाही, इकडं तिकडं पळायला याला त्याला. आणि मग कसं आहे, जर उद्या जर ऑपरेशन असलं तर उद्या मग जास्त धावपळ होती, कारण पेशंटला उचल चाचेल तिथं ऑपरेशन थिएटरला तिथं बी मला वाटतं आतमध्ये येऊन देत नाहीत, बाहेरच थांबावं लागतं. पण ऑपरेशन किती तासभर चालतंय का दोन तास चालतंय का तीन तास लागतं ह्याचं काय सांगता येत नाही ना. तोपर्यंत पेशंट येऊस तर तिथं म्हणजे कसं आहे, रक्त लागतंय, रक्ताची पिशवी अचानक जर कमी पडली तर त्याला पळावं लागतंय. पेशंटपाशी बा बाहेर एखादा माणूस तिथं उभा, कुठं फाईल कुठं गोळ्या औषधं, म्हणजे ही मेडिकलचं काय सामान सुमान जर अचानक काय लागलं तर पळापळी लागतेच ना. ते डॉक्टर लोक बाहेर येऊन सांगतात ही आणा ती आणा अमकं आणा, त्या पळीला पळापळीला मेन ऑपरेशनच्या वेळेस तिथं माणूस लागतं. मग त्याच्यामुळं दाजी जाईन उद्याच्याला, ऑपरेशन जर असलं तर दाजी लवकरच जाईन, नसलं तर निवांत जाणार आहे उद्या. पण जाऊन दे आता, गेले राजभाऊ, पिंकी गेली, पिंकीने तर राहायलाच पाहिजे होतं बरं का इथं, म्हणजे कसं आहे बारकं बाळ आहे, आता तिथं सांभाळायचं कोण त्याला, पेशंटला बघायचं म्हणल्यावर मग हं? बघू आता नेमकं काय आहे. आता ही कसं आहे, जसं हँडल होईन तसं त्याचा काय आता विचार करायचा नाही आहे आपल्याला. पेशंट अजून दहा पंधरा दिवस तर तिथं राहणारच आहे दवाखान्यात, तोपर्यंत कसं तरी म्हणजे हे सगळ्यांनाच हँडल करावं लागणार आहे, काय मलाच नाही म्हणत मी. योगिता आहे, साडूभाऊ आहे, पिंकी आहे, राजूभाऊ आहे, दाजी आहे, त्याच्यामुळं काय आहे माहिती का, की सगळ्यांनाच म्हणजे व्यवस्थित पार पाडावं लागणार आहे. चला मग भावांना बहिणं कसं आहे, बाय बाय. मग आता सगळ्यांना चाललंय बायकोचं धुणं दाणं, अजून भांडे घासायच्यात, तर ती भांडे राहू दे चट पुर पोरी आल्यावर मग घासत्यान. हो दमून गेली कपडे धुवून धुवून, सकाळपासून चाललंय, तास दोन तास झालं काम चालू आहे, नेमकं बंदच नाही. चला दाखवतो तुम्हाला.
केस गळातले माझ.
हा गळाटतंय ना ती,
हा,
गळाटलंय का?
ती काम देत नाही जास्त वेळ हे केलं. हातातनं गळाटतंय साबण फिबन.
चला मग भावांनो बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. मग आता काय चाललंय.